नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची प्लॉट साईज आहे आठशे पंचवीस स्क्वेअर फूट आणि या घराची आहे दिशा दक्षिणमुखी आणि या घराचं बांधकाम आहे साडे चौदाशे स्क्वेअर फूट ते पंधराशे स्क्वेअर फूट आणि या घराची किंमत ठेवलेली आहे एकोणसाठ लाख रुपये. बैठकीमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. तर बघू शकता या घराचं बांधकाम जवळपास छपाईला आलेलं आहे. खाली हॉल, बेडरूम, किचन आणि तीन संडास बाथरूम, वरती दोन बेडरूम आणि एक संडास बाथरूम असं थ्री बी एच के घर या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. तर बघू शकता या ठिकाणी छपाई झालेली आहे आतमधली. हा हॉल आहे, हॉललाच लागून किचन आहे. एल शेपमध्ये तिथं किचन ओटा बनत आहे. या ठिकाणी संपूर्ण घरात आपल्याला पी ओ पी पाहायला मिळेल आणि संपूर्ण घरामध्ये कलरिंग देण्यात येईल. समोर टी व्ही पॅनल देण्यात येईल, किचन ट्रॉली देण्यात येईल आणि मास्टर बेडरूम आहे या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारे बांधकाम सध्या सुरू आहे. हे घर बांधकाम पूर्ण व्हायला जवळपास दोन महिने लागेल. तर सुंदर अशा मंगलधाम परिसरमधील कैलासनगर या ठिकाणी हे घर स्थित आहे. या घराचं लोकेशन आणि बांधकाम सध्या कसं काय सुरू आहे, कोणत्या क्वालिटीचे माल मटेरियल वापरलेलं आहे, काय बांधकामाची प्लॅनिंग आहे, या सर्व गोष्टी जर आता जर तुम्हाला घर विकत घ्यायचं असेल तर आम्ही या गोष्टी तुम्हाला सगळं व्यवस्थितपणे सांगू शकतो. बघू शकता तुम्ही या ठिकाणी कॉमन वॉशरूम आहे जे की बाहेरच्या बाहेर घरामध्ये दिलेलं आहे. तर खूप प्लॅनिंग हे घर बांधलेलं आहे. आता जवळपास एक ते दीड महिन्यात हे घर कंप्लीट होईल. जर तुम्ही या घराची बुकिंग जर आत्ता केली, जर काही या घरामध्ये चेंजेस पाहिजे असेल तर चेंजेस या घरात आपण आत्ताच करू शकतो. म्हणून हे घर प्री बुकिंग करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. या घराची पुन्हा एकदा मी डिटेल्स माहिती देतो. आठशे पंचवीस स्क्वेअर फूट दक्षिणमुखी प्लॉट आहे. या घराचा फ्रंट जवळपास सत्तावीस अठ्ठावीसचा फ्रंट आहे आणि डीप पण पंचवीस सव्वीसची आहे. फ्रंट चांगला असल्यामुळे या घराचं बांधकाम चांगलं होत आहे. या घराची प्लॉटची जी दिशा आहे दक्षिणमुखी आहे, पण एंट्रीची जी दिशा आहे ती पश्चिममुखी काढलेली आहे आणि सुंदर अशा लोकेशनमध्ये घर स्थित आहे. घराच्या समोर जवळपास तीस फुटाचा रोड बनलेला आहे. तर कॉल करा हे घर बुक करण्यासाठी. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास eight eight zero six zero three eight nine five zero हा आमचा नंबर आहे. बघू शकता जवळपास जुळाईचं संपूर्ण बांध.